नमस्कार, मी बाबू पोटे. आपण पाहत आहे sanwadmarathilive. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता रंगात आलाय. भाजप, शिवसेना, आरपीआयची महायुती विरुद्ध परिवर्तन विकास आघाडी अशी थेट लढत खोपोलीत पाहायला मिळते. शिवसेनेचं श- शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय या महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे नगराध्यक्षपदाची थेट निवडणूक लढतायत. तर त्यांच्यासोबत एकतीस जागांवर तीनही पक्षातील नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा आपलं नशीब आजमावत आहेत. तर दुसरीकडं परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे डॉक्टर सुनील पाटील थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत आणि त्यांना शेतकरी कामगार पक्ष असेल, ठाकरेंची शिवसेना असेल, या पक्षांचा पाठिंबा आहे आणि या पक्षांचे मिळून उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत. काटेकी टक्कर खोपोलीच्या या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या तरी तसंच चित्र आहे. पाटील विरुद्ध शेंडे हा सामना वीस वर्षापूर्वी सुद्धा झाला होता आणि पुन्हा एकदा कुलदीपक शेंडे आणि डॉक्टर सुनील पाटील समोरासमोर येत आहेत. मतदार कुणाला कौल देतील हे आपल्याला आगामी काळात दिसेलच. घोडा मैदान काय फार लांब नाहीये. दोन डिसेंबरला मतदान होत आहे आणि तीन डिसेंबरला निकालातून सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु प्रचाराने वेग घेतलेला असताना, प्रचार जोरदारपणे सर्वत्र सुरू असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते किंवा खटकतीये, ती गोष्ट म्हणजे महायुतीचा घटक पक्ष असलेला आरपीआय. आरपीआय महायुतीत सहभागी आहे. अर्थात आरपीआयला खोपोलीत एकच जागा महायुतीमध्ये मिळाली, ती म्हणजे आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या पत्नी प्रभाग क्रमांक दहा मधून, म्हणजे जो शिळफाट्याचा जो परिसर आहे त्या प्रभाग क्रमांक दहा मधून नगरसेवक पदाच्या उमेदवार आहेत. अर्थात त्यासुद्धा धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन लढत आहेत, परंतु आरपीआयसाठी ती जागा महायुतीतून सोडण्यात आलेली आहे. एकतीस पैकी एकच जागांवर जागेवर आरपीआय लढते. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की आरपीआयचे दोन दोन जिल्हाध्यक्ष खोपोलीत राहतात. पक्षाच्या फादर बॉडीचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड खोपोलीत राहतात आणि प्रमोद महाडिक जे जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा खोपोलीत राहतात. अर्थात त्यांच्या पत्नीच्या पदरात महायुतीची उमेदवारी पडलेली आहे. असं जरी असलं, महायुतीमध्ये जरी आरपीआय सहभागी असला तरी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष कुठे आहेत हा प्रश्नच पडतो. आज उदय सामंत यांची सभा झाली. उदय सामंत हे राज्याचे उद्योगमंत्री आहेत. खोपोलीत महायुतीची सभा झाली, खरं तर त्या सभेला सुद्धा नरेंद्र गायकवाड नव्हते. उमेदवारी अर्ज जो महायुतीच्या माध्यमातून कुलदीपक शेंडे किंवा महायुतीच्या उमेदवारांनी जेव्हा नगरपालिकेत दाखल केला, त्या अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेत कुठेही नरेंद्र गायकवाड दिसले नाहीत. प्रचाराचा जो काय टप्पा ठिकठिकाणी सुरू आहे त्या कुठल्याही प्रचारात नरेंद्र गायकवाड आपल्याला दिसत नाहीत.
काल काल म्हणजे गुरुवारी, माफ करा शुक्रवारी विद्यमान आमदार महेंद्र थोरवे आणि पनवेलचे भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत खोपोली शहरातील अनेक भागात असलेल्या संपर्क कार्यालय म्हणजे उमेदवारांचे जे संपर्क कार्यालय असतात, प्रचार कार्यालय, त्या कार्यालयांचं उद्घाटन झालं. त्या कुठल्याही कार्यालयाच्या उद्घाटनाला नरेंद्र गायकवाड दिसले नाहीत. मग नरेंद्र गायकवाड नेमके आहेत कुठे असा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. आरपीआय जर महायुतीत असेल तर खोपोलीत असलेले नरेंद्र गायकवाड खोपोलीतल्या प्रचारात सुद्धा दिसत नाहीयेत. याचं नेमकं काय कारण आहे? नरेंद्र गायकवाड रुसलेत का, रागावलेत का, त्यांचा अपमान झालाय का, किंवा त्यांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांचा काय राग महायुतीवरती आहे का, ते का सहभागी होत नाही, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. महायुतीची नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदांची उमेदवार जाहीर करण्याची जी संयुक्त पत्रकार परिषद कर्जतला झाली होती, त्या कर्जतच्या पत्रकार परिषदेला नरेंद्र गायकवाड यांना बोलावलं नव्हतं. विशेष म्हणजे खोपोलीत असलेले आमदार महेंद्र थोरवे, खोपोलीतच असलेले भाजपचे आमदार, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर खोपोलीतून कर्जतच्या बैठकीला रवाना झाले. त्यांचे भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी हे सुद्धा यावेळेस खोपोलीत होते आणि ते सुद्धा खोपोलीतून पनवेल कर्जतच्या दिशेने रवाना झाले होते. खोपोलीतून जाऊन त्यांनी पत्रकार परिषद कर्जतला घेतली, परंतु नरेंद्र गायकवाड यांना ना बोलवण्यात आलं ना त्यांचं जी काय पत्रकारांना जे जो काही निरोप दिला होता, म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून जो काही निरोप पाठवण्यात आला होता, त्यात कुठेही नरेंद्र गायकवाड यांचं नाव नव्हतं. त्यामुळे नरेंद्र गायकवाड प्रचंड नाराज नाराज झाले होते, प्रचंड संतापले होते आणि मग त्यांनी आपली नाराजी जी काही महायुतीचे नेते त्यांच्यावरती त्यांना बोलून दाखवली होती. आरपीआयचे जे काही कर्जतचे जे काही स्थानिक नेते, मग राहुल डालिमकर असेल किंवा अन्य त्यांचे शहराध्यक्ष असतील किंवा अन्य जे कोणी मंडळी असतील, त्या मंडळींना थेट नरेंद्र गायकवाडने सांगितलं होतं की त्या पत्रकार परिषदेत बसायचं नाही, थांबायचं नाही. ती सगळी मंडळी पत्रकार परिषदेतून उठून गेली होती. अर्थात आरपीआय महायुतीत आहे आणि आरपीआयचा एकही माणूस दिसत नसल्याने आरपीआय का नाहीये अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित पत्रकारांनी त्यावेळेस जे काही पत्रकार परिषद ज्या नेत्यांनी घेतली त्या नेत्यांना केला होता आणि त्याची समाधानकारक उत्तर काय पत्रकारांना देण्यात आली नव्हती. अर्थात कर्जतला पॅचअप झालं, खोपोलीला पॅचअप झालं, पुन्हा सगळं स्थिर स्थावर होते, शांत झाले, आरपीआय सहभागी प्रचारात होते असं चित्र दिसत असताना गेले काही दिवस नरेंद्र गायकवाड जे खोपोलीत राहतात ते आपल्याला प्रचारात कुठेही दिसत नाहीत. अर्थात याबाबत नरेंद्र गायकवाड यांचं नेमकं काय म्हणणं आहे, <clears throat> ते नेमके रुसलेत, रागावलेत, काय झाले नक्की हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने त्यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे, ते का प्रचारापासून दूर आहेत, त्यांचं त्यांना त्यांचं नेमकं दुखणं काय आहे हे कळायला काहीही मार्ग नाही. अर्थात आरपीआयचे कार्यकर्ते जे कोणी असतील ते प्रचारात सहभागी होत असतील, परंतु पक्षाचे एक प्रमुख पदाधिकारी नरेंद्र गायकवाड यांचं पॅम्पलेटवर नाव आहे, बॅनरवर फोटो आहे, जे काय ज्या काय सभा होतात त्याच्यावरती फोटो दिसतो, नाव दिसतं, सगळं नरेंद्र गायकवाड दिसतो. नरेंद्र गायकवाड आहेत कुठे?
असा प्रश्न निश्चितपणे उपस्थित होतो. पक्षाचा एक जिल्हाध्यक्ष, जबाबदार पदाधिकारी, आठवले साहेबांचा एक खंदा सहकारी किंवा सैनिक प्रचारात का येत नाही, याची साधी दखल महायुतीच्या नेत्यांना का घ्यावीशी वाटत नाही, याचं सुद्धा आश्चर्य आहे. खोपोलीत कुलदीपक शेंडे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. कुलदीपक शेंडे आणि नरेंद्र गायकवाड यांची मैत्रीपूर्ण संबंधित मैत्रीचे संबंध आहेत. असं असताना कुलदीपक शेंडे यांनी सुद्धा हे का विचारात घेतलं नाही की एक पक्षाचा जिल्हाध्यक्ष आपल्याला कुठेही व्यासपीठावर दिसत नाही, कुठल्याही प्रचार कार्यालयात प्रचारात तो दिसत नाही, कुठल्याही सभांना तो नसतो, आपला आपला उमेदवार अर्ज दाखल करताना नव्हता, कुठल्याही बैठकांना नसतो, मग नरेंद्र गायकवाड नाराज आहेत का किंवा काय, याची साधी चौकशी करावी असंही कुलदीपक शेंडे यांना का वाटलं नाही, हा सुद्धा प्रश्न आहे. ज्या दिवशी पत्रकार परिषद झाली होती कर्जतला, त्यावेळेस आमदार महेंद्र थोरवे यांचे खूप फोन आले होते. आमदारांचे भाचे संकेत भासे असतील, मनोहर थोरवे असतील, अगदी माजी आमदार सुरेश लाड असतील, असे खूप त्यांना कॉल्स आले होते. ते काही कॉल्सवरती त्यांनी ते बोलले, काही कॉल्स त्यांनी रिसीव्ह केले नव्हते. परंतु त्या दिवसापासून नरेंद्र गायकवाड नाराज होते आणि ते आजही नाराज आहेत. पक्षाचा एक जिल्हाध्यक्ष नाराज असेल तर आरपीआयची नेमकी भूमिका या निवडणुकीत काय असेल हा प्रश्न आहे. जर आरपीआयने वेगळ्या पद्धतीने जाण्याचा निर्णय घेतला, त्यांच्या मनात काय वेगळं असेल, तर याचा फटका निश्चितपणे कुलदीपक शेंडे यांना बसू शकतो. त्यामुळे ही नाराजी तात्काळ जर दूर झाली नाही तर चित्र म्हणजे ज्या पद्धतीने ठाकरे गट राष्ट्रवादीच्या आघाडीतून बाहेर पडला, पत्रकार परिषद त्यांनी घेतली, त्याचा त्रासा त्याचा त्रास किंवा ज्या पद्धतीने ते सुनील पाटील बॅकफुटवर गेले होते त्याच पद्धतीने कुलदीपक शेंडे सुद्धा बॅकफुटवर जाऊ शकतात. त्यामुळे याची गंभीर दखल त्यांनी घेतली पाहिजे, त्यांच्या पक्षाने घेतली पाहिजे, महायुतीने घेतली पाहिजे, नाहीतर कुलदीपक शेंडे यांच्या अडचणी निश्चितपणे वाढतील. त्यामुळं हा व्हिडिओ बघितल्यानंतर महायुतीचे नेते असतील, कुलदीपक शेंडे असतील, यांनी याची दखल घ्यावी. नरेंद्र गायकवाड का नाराज आहे ते पाहावं, नरेंद्र गायकवाडची नाराजी दूर करावी आणि आगामी काळात नरेंद्र गायकवाड प्रचारात दिसतील याची व्यवस्था करावी, हेच या निमित्ताने सांगण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.